मग पोट्टे हो, भाकर खाल्ली का नाही? चला, आपण चाललो बा वावरात भाकरी घेऊन. आपल्या नाही रे बाबा, कुत्र्याच्या आहेत. ऋषी भाऊ रेडीच होती गाडी घेऊन लगे. मग काय, गाडीवर बसलो, सनन पिरी वावरात. मित्र, कुंभमेळ्यात काही जाणं झालं नाही आपलं. मग डोक्यात विचार केला, आपणच स्वतः अमृत काढायचं. कसं ते सांगतो पुढं. ऐ, झालं का बा तो खाणं? बस झालं ना आता?
ओ मालक, हरभर भाजा कधी कदलो काही पोया खाऊ मी कटाळो बरं आता.
हे ऐकून तर धक्काच बसला. जाऊ द्या बाबा, खायचं का तुले, खाय बाबा. हे बुळा भाजला तिच्यासाठी. मी काय करता, आपली मंडईन भाजला सकाळी सकाळी, याला घेऊन गेलो तिकडं. मग आमची गँग धकली भाऊ समुद्रमंथन करायली अमृताच्या शोधात. मग काय, आम्ही लगेच नाग धरला मोठा लट. आता दगड आणून लागन ना, त्यासाठी मोठा लट नाग आणला. आता दोघं इकून आमच्या हाती अमृत तर लागलं, पण राक्षसांचा आमच्यावर हल्ला झाला. तेवढ्यात ऋषीभाऊ मागून अग्निअस्त्र घेऊन आली आणि ऋषीभाऊंच्या अग्निअस्त्रामुळे आम्ही सगळ्यांनी अमृत प्राशन केलेलं आहे. तरी मित्र, कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.